नमस्कार. आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे पिंपरी चिंचवडचं नगरीचं नाव महाराष्ट्रामध्ये नावारूपाला आलेलं आहे, तर या पिंपरी चिंचवड औद्योगिक नगरीमध्ये प्रत्येक कार्यक्रमाला येणारे व मार्गदर्शन करणारे आज आप आमच्या pragatbharat ह्या मुख्य कार्यालयामध्ये सदिच्छा भेट दे देण्यात आलेले दलित इंडियन चेंबर्स अध्यक्ष पद्मश्री डॉक्टर मिलिंद कांबळे हे आमच्या साप्ताहिक pragatbharat वृत्तपत्र व वेब पोर्टल या मुख्य कार्यालयामध्ये आमच्या म विनंतीला मान देऊन आले, तर त्यांचं आम्ही संपादक म्हणून दत्तात्रय कांबळे स्वागत करत आहे. शाल, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा आणि गुरु रविदास यांच्या ज जयंतीचा विशेष अंक काढलेला आहे, तर ते त्यांना देत आहे, तर त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
pragatbharat या साप्ताहिकाला सतरा वर्ष ही पूर्ण झालेली आहेत आणि पिंपरीसारख्या एका औद्योगिक नगरीमध्ये आणि सतरा वर्ष हे सातत्याने साप्ताहिक चालवणं आणि ते यशस्वी करणं याचं काम श्री दत्तात्रय कांबळेजी करत आहेत. त्यामुळे डिक्की संस्थेच्या वतीने साप्ताहिक pragatbharat या वेब न्यूज पोर्टल असेल, साप्ताहिक असेल आणि सगळ्या चालणारे जे उपक्रम आहेत या उपक्रमासाठी आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. कारण आज बातम्या ह्या लोकांपर्यंत पोचवणं, चांगल्या बातम्या, पॉझिटिव्ह बातम्या ज्या आहेत आणि खऱ्या बातम्या ह्या पोचवणं हे फार महत्त्वाचं काम आहे आणि ते आपण गेले सतरा वर्ष करता आहात, ही खरोखरच कौतुकाची बाब आहे. कारण आजच्या या सगळ्या डिजिटल युगामध्ये आपण ही त वेब पोर्टल हे केलेलं आहे लाईव्ह न्यूजचं, त्यामुळे हे हे काल सुसंगत आहे आणि असंच आपलं काम हे वाढत राहो आणि जे जे काही समाजाचे प्रश्न असतील, विकासाचे असतील पासून अनेक वेगवेगळे जे आहेत ते समाजासमोर, जनतेसमोर आणि सरकारसमोर मांडण्याचं काम हे निर्भीड पत्रकार जे आहेत ते करत असतात. त्याप्रमाणे आपणही ते करता आहात या pragatbharatच्या माध्यमातून. त्यामुळे मी आपल्या या साप्ताहिकास खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
पिंपरी चिंचवड शहरामधील एक एक दोन तीन प्रश्न आहेत, तर ते प्रश्न जर थोडे जर मार्गी लावले तर चर्मोद्योग छोटे मोठे व्यावसायिक आहे जे सेफ्टी शूज बनवतात, तर त्यांचे काही एक कॉमन मागणी आहे की सध्या जे काही फुटवेअरची जी विक्री होती त्या विक्रीसाठी बारा टक्के जी एस टी आणि खरेदीसाठी अठरा टक्के जी एस टी हा घेण्यात येतो. तसेच सरकारने जे फुटवेअरवरील जी एस टी जे लावलेलं आहे तर ते कमी करावं. जवळजवळ पाचशे इथं छोटे मोठे व्यावसायिक आहे सेफ्टी शूज बनवतात, तर हा जर प्रश्न जर मार्गी लागला तर खऱ्या अर्थाने आपल्याला म्हणजे त्यांना न्याय देता येईल. आणि दुसरी एक जी काही विश्वकर्मा योजना आहे, सदर योजनेच्या काही जाचक अटी आहेत, काही जे उद्योजक आहेत छोटे मोठे जे चर्मोद्योग जे काम करतात, तर त्या अटी काही जे त्यांना जे काय अपेक्षित आहे तर त्या पद्धतीने पण सरकारने लक्ष घालून जाचक अटी कमी करावा. दुसरं मुख्य म्हणजे काय झाले की चर्मोद्योग व्यवसाय करिता जे कौशल्य विकास केंद्र स्थापन नाही आहे.
नाही, जी एस टी हा भारत सरकारच्या अखत्यारीतला विषय आहे आणि त्याची एक जी एस टी काउन्सिल आहे. त्या जी एस टी काउन्सिलच्या अध्यक्ष निर्मला सीतारामन आहेत आणि सर्व राज्यामधले जे फायनान्स मिनिस्टर आहेत ते ते त्यामध्ये रिप्रेझेंटेशन करतात. त्यामुळे नक्की तुम्ही जो हा लेदर प्रॉडक्ट्स जे आहेत आणि विशेषतः जे फुटपाथवरती आप बसून हां गटई कामगार जे आहेत ते त्याच्यामध्ये काम करतात, तर त्या संदर्भामधला आपलं आपलं जे म्हणणं आहे तो जी एस टी कमी करावा, तर त्या संदर्भात नक्की आम्ही पुढच्या आमच्या एका मीटिंगमध्ये फायनान्स मिनिस्टरला आम्ही सारखं भेटतच असतो, तेव्हा तो विषय नक्की त्या ठिकाणी उपस्थित करू. विश्वकर्मा स्कीममध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या त्याचं एक जर लेखी निवेदन दिलं तर नक्की ते तसं संबंधित विभागाला आम्ही लिहू आणि त्याचा पाठपुरावा करू. हा एक भाग. आणि दुसरं, स्किल डेव्हलपमेंटमध्ये विशेषतः लेदर प्रॉडक्ट्स बनवणारे जी सगळी मंडळी आहेत त्यांना ॲडव्हान्स स्किलिंगची आवश्यकता आहे, तर त्या संदर्भामध्ये सुद्धा तो महाराष्ट्र सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल या दोन्ही सरकारांशी याची आम्ही चर्चा करू. याचं एक जर सविस्तर निवेदन डिक्कीच्या नावाने जर दिलं तर आम्ही नक्की ते संबंधित ठिकाणी पोचून त्या संदर्भातला पाठपुरावा आम्ही नक्की करू. येस. आणि स्थानिक पातळीवरती जर समजा इथे जे उद्योजक आहेत हे सर्व यांचा एखादा जर समजा मेळावा घेतला तर त्या मेळाव्यामध्ये नक्की तज्ज्ञ लोकांना येऊन मार्गदर्शन करता येईल आणि त्यातून स्किल डेव्हलपमेंटचा तर लगेच करण्यासारखा विषय आहे, त्याच्यामध्ये काही हे नाही आहे. मी स्वतः महाराष्ट्र स्किल युनिव्हर्सिटीच्या गव्हर्निंग बोर्डवरती आहे, त्यामुळे थोडा त्यांची कक्षा वेगळी आहे, पण त्याच्याशी संबंधित जे स्किल डिपार्टमेंट आहे त्यांच्याशी आपण बोलू शकतो आणि तो विषय आपण करू शकतो. तर हे आपण या निमित्ताने pragatbharatशी बोलताना हे जे काही वेगवेगळे विषय पुढे आले त्या संदर्भामध्ये आपण नक्की याचा विचार करू आणि याचा पाठपुरावा करू. धन्यवाद.